हॅलो एव्हरीवन, तर खूप दिवसांनी मी आज व्लॉग काढते. तर हा व्लॉग स्पेशली गणपती बाप्पा येत आहेत त्यांच्या आगमनाचं. तर मी आहे माझ्या आईच्या घरी. तर आज आम्ही डेकोरेशन करणार आहोत. तर बघा, व्लॉग कंटिन्यू ठेवा, मी आमचं डेकोरेशन दाखवतेच. सिम्पल आहे. तर काही कारणांमुळे मी व्लॉग शेअर करू शकले नाही, कारण असं नाही, बट मला पॉसिबल झालं नाही. सो मी व्लॉग कंटिन्यू नाही करू शकले, काही व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर नाही केले. बट इथून पुढे मी आता करणार आहे. माझं छोटंसं बेबू आहे, त्याचे व्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्याचं फेस अजून मी रिव्हील केलेलं नाही, त्याचाही व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर नक्की करेल. सो वेट करा, नक्की मी सरप्राईज देईल तुम्हाला. थोडंसं खाली घे. हां बस.
बघ, सिंगल सिंगल वाटतंय का?
बेबी झोपला नाही? खेळतय. हम्म
हा थोडीशी आता थांब, पप्पाला वरती चढू दे. तू तुला खालचं देतो. खालचं ना, फक्त मी वरचे लावतो, खालचे तुझे तुला व्यवस्थित. हे पकड, हे तुम्हाला तोडून दे. ठीक आहे, तुला देऊ का तोडून?
त्याला लावायचं होतं है ना.
मिरची काढ का तेवढी, वांगी पण
इकडे चालली आमची संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी.
ही पण लाइटिंग लावायची ना, का बंद केली ग?
राहू दे, लावून बघ कसं वाटतं. तर आमचं हे सिम्पल डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा.
त्यांना म्हणायचं पाचशे पाचशे द्यायचं राहिलं होतं, पाचशे दे त्यांना.
गणपती किती
नको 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 नको, घरी गेलो घरी गेल्यावर घरी गेल्यावर.
हो, तो वरचा द्या ना.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
बरोबर आहे का समोर? घ्यायचे कोणाला?
मंगल मूर्ती.
मोरया.
सुख करता.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर.
दुर्वाला हळदी कुंकू लावा. वस्त्र दोन दोन आणले. हे संपलं काय इथलं?
हे असं आहे ना.
देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.